तुम्ही नव्हतात, मी बोललो की मुख्यमंत्री कोण होणार. आज काँग्रेसने चेहरा जाहीर करावा, पवार साहेबांनी करावा, मी त्याला पाठिंबा सगळ्यांच्या समोर द्यायला तयार आहे. फक्त जागेवरनं मारामाऱ्या करू नका, जागेवरनं मारामाऱ्या करू नका. एखादी जागा जागा वाटपामध्ये काँग्रेसकडे गेली, काँग्रेसकडे गेली म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादीने काम करायचं नाही असं करायचं नाही. शिवसेनेकडे आली राष्ट्रवादी आणि काँग्रेसने काम करायचं नाही असं नाही. राष्ट्रवादीने दिली तरी सगळ्यांनी काम केलं पाहिजे.
आपल्यात काड्या घालणारी लोक युतीमध्ये बसले आहेत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, उद्धव ठाकरे होणार की आणखी कोण, असं विचारलं जात आहे. पण मी आज सगळ्यांसमोर सांगतो, इथं शरद पवार साहेब आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत. तुम्ही आता तुमच्यातील कोणालाही मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा. उद्धव ठाकरे त्याला पाठिंबा असेल, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल, कारण मुळात मी माझ्यासाठी लढतच नाही. जेव्हा मी मुख्यमंत्री पद सोडलं त्यानंतरही मी जो लढतोय तो स्वतःच्या स्वार्थासाठी लढत नाही, तर मी महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय आणि महाराष्ट्राला झुकण्याची हिंमत कोणातही नाही. महाराष्ट्राला झुकवण्याची जो कोणी हिंमत करतो त्याला आम्ही गाडून टाकतो. या इतिहासाची पुनरावृत्ती आपल्याला करायची आहे, असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी केली आहे. ते मुंबईतील महाविकास आघाडीच्या मेळाव्यात बोलत होते. तर मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात आणि इतर प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडत आहे. या मेळाव्याच्या सुरुवातीलाच भाषण करत उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर न करता आपण निवडणुकीला सामोरे गेलो तर आपापसात पाडापाडी केली जाते, असा आमचा युतीमधील अनुभव आहे. कारण ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असं म्हटलं की दुसऱ्या पक्षाच्या जास्त जागा येऊ नये म्हणून पाडापाडी केली जाते. त्यामुळे कोणालाही करा पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. तर सत्ताधारी युतीवर हल्लाबोल करताना उद्धव ठाकरे म्हणाले की, केंद्रीय निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद होत आहे. माझं तर म्हणणं आहे की आजच्या महाराष्ट्राची निवडणूक जाहीर करून टाका.
निवडणुकीसाठी आमची तयारी आहे, तयारी आहे असं बोलायला खूप सोपं आहे, पण वाटते तितकं ही लढाई सोपी नाही. आपण लोकसभा निवडणुकीत राजकीय शत्रूला पाणी पाजलं आहे. लोकसभेची निवडणूक ही संविधानाच्या रक्षणाची निवडणूक होती. आताची लढाई ही महाराष्ट्र धर्म संरक्षणाची, रक्षणाची जबाबदारी आहे. महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान जपण्याची लढाई आहे. मागे मी कार्यकर्त्यांसमोर बोललो होतो की लढाई लढायची असेल तर अशी लढायची की एक तर तू राहशील किंवा मी राहील. मात्र हे आपल्यालाही आपल्यातच नको, नाहीतर मित्रपक्षच एकमेकांना म्हणतील एकतर मी राहील किंवा तू राहशील. हे वाक्य जे महाराष्ट्राला लुटायला आलेलं आहे त्यांच्यासाठी आहे, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी जोरदार विरोधकांवर सुनावणी केली.